अमित जावळे यांचे कार्य कौतुकास्पद. कोल्हाटी डोंबारी ओबीसी समाजातील सफाई कामगाराचा वारसा हक्क चालू करण्यासाठी श्री एम व्यंकटेशन यांना निवेदन. इचलकरंजी येथील श्री एम व्यंकटेश्वर राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष यांना कोल्हाटी डोंबारी ओबीसी समाजातील सफाई कामगार वारसा हक्क चालू करण्याचे निवेदन कोल्हाटी डोंबारी समाजाचे नेते श्री अमित जावळे यांनी दिले. दिनांक 26/7/2024 रोजी राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर जिल्ह्यातील महानगरपालिका कलेक्टर, आयुक्त, मुख्याधिकारी, जिल्ह्यातील सर्व शासकीय अधिकारी व सफाई कर्मचारी, टेंडर बेस कर्मचारी यांच्यासोबत बैठक घेण्यासाठी आले होते. रमणमळा येथे वन संरक्षण विश्रामगृह येथे सकाळी 11:30 राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग श्री एम व्यंकटेशन कोल्हाटी डोंबारी समाजाचे नेते अमित जावळे यांनी भेट घेतली व कोल्हाटी डोंबारी समाजातील सफाई कर्मचारी यांचा वारसा हक्क पद्धतीने नोकरी भरती बंद करण्यात आली आहे असे सविस्तर समजावून सांगितले. त्यावेळी श्री एम व्यंकटेशन साहेबांनी कोल्हापूर महानगरपालिका बैठकीस येण्यास सांगितले. त्यावेळी सामाजिक कार्यकर्ते अमित जावळे कोल्हापूर महानगरपालिका सभागृह या ठिकाणी बैठकीस हजर राहिले. बैठकीस कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त यांनी महानगरपालिका अंतर्गत प्रश्न विचारा असे सांगितले. त्यावेळी कोल्हाटी डोंबारी समाजाचे नेते अमित जावळे कसबा बावडा उधमनगर येथे कोल्हाटी डोंबारी समाजातील सफाई कर्मचारी यांना वारसा हक्क पद्धतीने भरती केली जात नाही असे सांगितले. श्री एम व्यंकटेशन यांनी अमित जावळे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी बैठकीस येण्यास सांगितलं. त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय सभागृह या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमित जावळे उपस्थित राहिले. त्या बैठकीत श्री एम व्यंकटेशन राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग त्यांचे अधिकारी, कलेक्टर, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त, इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त, जिल्ह्यातील सर्व नगरपालिकेचे मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व अधिकारी, इचलकरंजीचे आरोग्य अधिकारी, सफाई कर्मचारी, टेंडर बेस कर्मचारी, सर्व स्टाफ राजेश रजपुते, शिवाजी जगताप, सुरेश वाल्मिकी उपस्थित होते. त्यावेळी अमित जावळे यांनी सभागृह या ठिकाणी कोल्हाटी डोंबारी समाज व ओबीसीमधील सर्व समाजातील सफाई कर्मचारी वारसा हक्क कायम करावा यासाठी बोलताना अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले.
व पूर्ण आढावा सांगितला. त्यावेळी श्री एम व्यंकटेशन, राष्ट्रीय सफाई कर्मचारी आयोग यांनी अमित जावळे यांना निवेदनचे पत्र देण्यास सांगितले व मिनिट्समध्ये विषय घालतो असे सांगितले व राज्य शासनाशी पत्रव्यवहार करून प्रश्न मार्गी लावू अशी ग्वाही दिली. बैठक संपल्यावर सभागृहाच्या बाहेर आल्यावर इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त दिवटे साहेब यांनी अमित जावळे यांनी सफाई कर्मचारी यांचा चांगला प्रश्न मांडल्याबद्दल कौतुक केले. त्यांचे सामाजिक कार्य अभिमानास्पद आहे. यामुळे सर्व स्तरातून त्यांच्यावर नेहमीच कौतुकांचा वर्षाव होत आहे. शिवाय लाखेनगर भागातील गोरगरिबांच्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी नेहमी एक पाऊल पुढे अग्रेसर असतात. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी नितीन दबडे.